सगळे <laughs> దాకు కూపోట ప్రమాణం అవలక్ దావు కాకి దిసు ఉంటే బ్రాండ్ చాల్దా కాకి దావ

जर तुमच्या रक्तात काँग्रेस आहे तर तुम्ही कधी बसणार नाही कारण या ना, देशाला त्या लोकांना आपली गरज आहे आज वाली बा, कोण आहे गरिबांचा बीजेपी तुमच्या खांद्यावर आहे म्हणून आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे कारण लोकांना आपली गरज आहे आपण नाही केलं तर कोण करणार आपण शकतो नाही लढलो तर कोण लढणार या देशासाठी या संधानासाठी आणि या लोकशाही वाचवण्याची आपली जबाबदारी आहे आपलं कर्तव्य आहे आप की शेवटची निवडणूक वाचेल शेवटची निवडणूक असेल जर आपण लढलो नाही तर आणि म्हणून ही सर्वात महत्वाची निवडणूक आपल्या आयुष्यात सर्वात लढेगे कालच कोणीतरी उदाहरण देत होत रशियामध्ये पुतीनची निवडणूक आहे पण पुतीननी त्यांच्या विरोधकातल्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकले आणि जे बोलले त्यांना तरी पाठ केलं आणि लोकशाहीचं ढोंग त्या ठिकाणी करतायत लोकशाहीचं नाटक करतायत आपण जर आपल्या देशात आणि खुलासा पण बोलायला पाहिजे आणि मोदी आणि बी जे विरोधात आपण बोलायला पाहिजे आपल्याला कोणतीही भीती नाही दी आहे लक्षात घ्या पाच आमदार एक खासदार जर बीजेपीचा असेल तर लोकांची नाहीतर लोकांचा आवाज हा संसदेपर्यंत विधानसभेपर्यंत घेऊन जायला कोणीही बोलणार नाही ती जे पीचे लोक कधीही बीजेपीच्या विरोधात सत्ताधाराच्या विरोधात बोलणार नाही हे नाहीतर त्यांना मोदीजी उचलून एकून टाकतात म्हणून आज आपण तो संकल्प करूया थ्रीड संकल्प करूया की आता आपल्याला लढायचं आहे जमेची बाजू आहे

तुमची आणि विजय तुमचा झाला पाहिजे हा विजय कोणाच्या एकाचा नसणार आहे त्या शत्रूला त्या बीजेपीला त्या खोट बोलणाऱ्या मोदी सरकारला ज्यांनी लोकांची एवढी मोठी फसवणूक केली त्याला आता आपण त्यांची जागा दाखवलीच पाहिजे एवढा आपण सरकार